कृषी विभाग आणि महाराष्ट्र राज्याकडून या ठिकाणी अर्थसहाय्य भेटणार आहे. शेतीच्या अवजारांसाठी आणि यंत्रासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला 80% अर्थसहाय्य देत आहे आणि ही PDF त्याचा पुरावा आहे. या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे शेतकऱ्यांच्या फायद्याचा. या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण योजना 2025 आहे. याच्यामध्ये 70 ते 80% अर्थसहाय्य तुम्हाला भेटत आहे. शेतीच्या अवजारासाठी अनुदान या ठिकाणी देण्यात येत आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं उपकरण, यंत्र किंवा अवजार असेल तर त्यासाठी तुम्हाला 500 रुपयांपासून या ठिकाणी 40 लाख रुपयापर्यंतचं अर्थसहाय्य तुम्हाला प्रत्येक कामासाठी भेटणार आहे. या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, या ठिकाणी स्किप करू नका, खूप महत्वाची माहिती आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या सर्वांना या ठिकाणी माहिती भेटेल. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. कृषी यांत्रिकीकरण योजना, या योजनेमध्ये कृषी यांत्रिकीकरणास प्रोत्साहन देणे व शेतीमधील ऊर्जेच्या वापराचे प्रमाण हे 2 किलोवॅट प्रति हेक्टर पर्यंत वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. याच्यामध्ये बघा, प्रात्यक्षिके आणि मनुष्यबळ विकासाद्वारे सहभागीदारामध्ये जागरूकता निर्माण करणं या ठिकाणी महत्वाचा उद्देश आहे. याच्यामध्ये तुम्ही खरेदी करण्यासाठी तुम्हाला अवजारे किंवा कृषी यंत्र जर घेत असाल तुम्ही शेतीसाठी तर तुम्हाला अर्थसहाय्य देण्याचं आणि प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिकाद्वारे या ठिकाणी सहभागीदारांना कृषी यांत्रिकीकरणास प्रोत्साहन करणे हा मेन धोरण आहे या ठिकाणी. चला तर या ठिकाणी आपण बघूया अनुदान कशासाठी आहे, कोणत्या अवजारांसाठी त्या ठिकाणी खरेदी केल्यानंतर यंत्रे, अवजारे असतील, उपकरणं असतील त्यासाठी तुम्हाला अर्थसहाय्य या ठिकाणी भेटणार आहे. पहिल्या नंबरला आहे बघा ट्रॅक्टर, ट्रॅक्टरशी रिलेटेड कोणतेही पार्ट असतील या ठिकाणी तुम्हाला अनुदान भेटेल. 2 नंबरला आहे पॉवर टिलर, 3 नंबरला आहे ट्रॅक्टर ऑब्लिक पॉवर टिलर चलित अवजारे. या ठिकाणी बघा बैल चलित यंत्र सुद्धा आहे, या ठिकाणी मनुष्य चलित यंत्र आहे, अवजारे आहेत, प्रक्रिया संच आहे, काढणीनंतरचं यंत्र तंत्रज्ञान असेल त्यासाठीच पण आहे, फलोत्पादन यंत्र अवजारे आहे, वैशिष्ट्यपूर्ण यंत्र या ठिकाणी अवजारे भेटतील किंवा स्वयंचलित यंत्र जरी असतील तरी त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला अर्थसहाय्य या ठिकाणी भेटणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला याच्यानंतर एक PDF दाखवणार आहे, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल माहिती ही कृषी विभाग आणि महाराष्ट्र सरकारकडून दिलेली आहे की कोणत्या पार्टसाठी किती या ठिकाणी तुम्हाला अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. ती PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि मला कमेंटमध्ये PDF असं टाईप करा, मी तुम्हाला त्या PDF ची लिंक या ठिकाणी सेंड करून देईल. अनुदानानंतर आता पात्रता खूप महत्वाची आहे. या ठिकाणी शेतकऱ्याकडे त्यांचं आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. या ठिकाणी शेतकऱ्याकडे त्यांचा 7/12चा उतारा पाहिजे, 8अ सुद्धा असावा. शेतकरी हा अनुसूचित जमाती जातीमधील असल्यास जातीचा दाखला हा त्यांना देणं आवश्यक आहे. फक्त एकाच अवजारासाठी अनुदान देय राहील, म्हणजेच ट्रॅक्टर किंवा यंत्र किंवा अवजार याच्यापैकी कोणतंही एकच लागेल. कुटुंबासाठी व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर जर असेल, ट्रॅक्टर चलित अवजारासाठी लाभ मिळण्यास पात्र असेल, परंतु ट्रॅक्टर असल्याचा पुरावा तुम्हाला सोबत जोडणं आवश्यक राहील. एखाद्या घटकासाठी अवजारासाठी लाभ घेतल्यास त्याच घटक किंवा अवजारासाठी पुढील 10 वर्ष तुम्हाला अर्ज करता येणार नाही, परंतु इतर अवजारासाठी अर्ज करता येतील. उदाहरण बघा, या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याला समजा सन 2020-21 मध्ये ट्रॅक्टरसाठी लाभ देण्यात आला असेल तर पुढील 10 वर्ष त्यांना आता लाभ मिळणार नाही, या ठिकाणी पात्र नसतील. परंतु 21 आणि 22 मध्ये इतर अवजारासाठी ते लाभपात्र राहतील, म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठी भेटणार नाही पण दुसऱ्या अवजारासाठी या ठिकाणी लाभ भेटू शकतो. नेक्स्ट बघूया आता आवश्यक कागदपत्रे.
आवश्यक कागदपत्रांमध्ये या ठिकाणी बघा आधार कार्ड कंपल्सरी आहे, 7/12चा उतारा कंपल्सरी आहे, 8अ चा दाखला पाहिजे तुमच्याकडे, खरेदी करावयाच्या अवजाराचे कोटेशन व केंद्र शासनाच्या मान्यता प्राप्त तपासणी संस्थेने दिलेला तपासणीचा अहवाल पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी ते अवजारे यंत्र घ्यायचे त्या ठिकाणी तुम्हाला त्या दुकानातून कोटेशन आणावं लागेल आणि केंद्र शासनाचं जे मान्यता प्राप्त तपासणी संस्था असते त्यांच्याकडून एक अहवाल करून घ्यावा लागेल. दोन नंतर आहे जातीचा दाखला, या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती म्हणजे SC ST कास्टसाठी राहील. स्वयं घोषणापत्र या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे आणि पूर्वसंमती पत्र एक लागते. तर मंडळी, या ठिकाणी ही PDF आहे, खूप महत्वाची आहे. या ठिकाणी सर्व प्रकारच्या यंत्रांची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. वैयक्तिक आहे, कृषी अवजारांच्या खरेदीसाठी लागणार अर्थसहाय्य किती आहे. बाबीमध्ये बघा या ठिकाणी ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर यासारखे मशीन दिलेले आहेत. पुढे या ठिकाणी व्हील ड्राईव्हचा प्रकार दिलाय ट्रॅक्टरचा, आपण उदाहरणार्थ बघू 2WD आणि 4WD या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी बघा HP निवडलेलं आहे, किती हॉर्स पॉवर साठी असेल ते, या 8 ते 20 PTO HP या ठिकाणी दिलेला आहे. आपण त्याचे पुढे प्राइस बघूया की किती अर्थसहाय्य या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. या ठिकाणी पुढे बघा या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती, अल्पभूधारक आणि बहुभूधारक शेतकरी तसेच महिला या कॅटेगरीसाठी जर असेल आणि ते जर ट्रॅक्टरमध्ये 2WBD आणि ते 8 ते 20 PTO HP असेल तर या ठिकाणी 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला अर्थसहाय्य या ठिकाणी भेटणार आहे. त्याचप्रमाणे बघा खाली बघा 20 पेक्षा जास्त सुद्धा 40 ते 20 PTO किंवा या ठिकाणी बघा 40 ते 70 PTO HP चा असेल या ठिकाणी बघा त्याची सुद्धा या ठिकाणी 1,25,000 पर्यंत प्राइस आहे. आणि इतर लाभार्थी जे शेतकरी असतील त्यांना 75,000 ते 1 लाखापर्यंत म्हणजे जवळपास 50 ते 60% तुम्हाला टोटल कॉस्टच्या या ठिकाणी अर्थसहाय्य सरकार किंवा कृषी विभागाकडून तुम्हाला देण्यात येणार आहे. तर तसेच आपण या ठिकाणी समोर बघूया की 500 रुपयापासून ते 40 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या उपकरण यंत्र या अवजारांसाठी नाही का अर्थसहाय्य देण्यात येत आहे. या ठिकाणी बघा पीक संरक्षण अवजारे सुद्धा दिलेली आहेत. या ठिकाणी tractor mounted operator sprayer air दिलेला आहे, tractor mounted operator sprayer boom type दिलाय, कापणीचं यंत्र दिलेलं आहे, ट्रॅक्टर डॉन रिपेअर आहे, बाइंडर आहे, काढणीचं यंत्र आहे किंवा भुईमुग शेंगा तोडणी यंत्र असेल. इंजिन कॅपॅसिटी या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेली आहे, मोटार 3 BHP, tractor 20 BHP पेक्षा कमी, बटाटा काढणीचं यंत्र असेल, भुईमुग काढणीचं यंत्र असेल किंवा मल्चिंग या ठिकाणी बघा खाली प्लास्टिक मल्चिंग यंत्र असेल. प्रत्येकाची किंमत दिलेली आहे, तुम्हाला जी कॉस्ट पडेल त्याच्या 50 ते 60 किंवा 70% पर्यंत तुम्हाला जे अर्थसहाय्य ते भेटणार आहे, तेही तुमच्या अकाउंटला या ठिकाणी बघा त्याचं कारण सुद्धा दिलेलं आहे की काढणीची अवजार आहेत या ठिकाणी. अजून बघूया आपण. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघा उद्योजक शेतकरी गट असाल किंवा शेतकरी उत्पादक गट, कंपनी असेल किंवा सहकारी संस्था, हे तुम्हाला भाडे तत्वावरील सुविधा केंद्र देण्यासाठी सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्ही जर तत्वावरील सेवा पुरवण्यासाठी अवजारे बँकेची स्थापना करणार असाल तर तुम्हाला 10 लाख रुपयापर्यंतचं भांडवल खर्चाचे या ठिकाणी तुम्हाला अर्थसहाय्य भेटणार आहे. तसेच 25 लाख, 40 लाख, 60 लाख आणि पुढे चालून 250 लाख पर्यंतच या ठिकाणी भाडे तत्वावरती तुम्हाला सुविधा पुरवण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्ही रक्कम बघू शकता आणि पर्सेंटेजची मर्यादाही बघू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी बघा वेगवेगळे या ठिकाणी यंत्र दिले आहेत का, या ठिकाणी अवजारे दिलेली आहेत. तो या ठिकाणी वेगवेगळे प्रकारचे मिल असतील, काढणी पश्चातचं तंत्रज्ञान असेल, किंवा काढणी वेळेसचा तंत्रज्ञान असेल, या ठिकाणी सर्व दिलेलं आहे. या PDF खूप महत्वाची आहे तुम्हाला समजून घेण्यासाठी की कोणता अवजार यंत्रासाठी किती अर्थसहाय्य या ठिकाणी भेटणार आहे. तुम्हाला जर ही PDF पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मला कमेंटमध्ये PDF असं टाईप करा, जेणेकरून मी तुम्हाला या PDF ची लिंक सेंड करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्वाचे व्हिडिओ हे शेतकऱ्यांविषयीचे किंवा नवीन योजनेचे मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती भेटेल. भेटूया अशाच प्रकारच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.